शाकाहारी लोकांसाठी प्रोटीन देणारे चार चांगले पदार्थ. प्रोटीन्सचे महत्त्व. शरीराच्या वाढीसाठी, स्नायूंच्या ताकदीसाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी आणि शरीरातील विविध कार्यांसाठी प्रोटीन्स आवश्यक असतात. दररोज किती प्रोटीन्स गरजेचे असते? साधारणपणे दररोज आपल्या वजनाच्या प्रत्येक किलोसाठी शून्य पॉईंट आठ ग्रॅम इतके प्रोटीन्स गरजेचे असते. उदाहरणार्थ, सत्तर किलो वजन असल्यास दररोज छप्पन्न ग्रॅम प्रोटीन्स आवश्यक असतात. मांसाहार करणाऱ्या व्यक्तींना मांस, मासे, अंडी यातून सहज प्रोटीन्स मिळत असते. मात्र असे अनेक शाकाहारी पदार्थ देखील आहेत की ज्यातून आपणास मुबलक प्रोटीन्स मिळते. प्रोटीन देणारे चार चांगले शाकाहारी पदार्थ. डाळी व कडधान्ये. कडधान्यात भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. मूग, मसूर, हरभरा, तूर, चवळी, वाटाणा आणि उडीद यांसारखी कडधान्ये तुमच्या आहारात नियमितपणे समाविष्ट करा. दुग्धजन्य पदार्थ. दूध, दही, पनीर, ताक यांसारख्या दुग्धजन्य पदार्थांमध्येही प्रोटीन भरपूर असते. त्यामुळे आहारात दुग्धजन्य पदार्थांचा समावेश करा. सोया प्रॉडक्ट. सोया दूध, टोफू, सोया चंक्स यांसारख्या सोयाबीनपासून बनवलेल्या पदार्थात प्रोटीन भरपूर असते. नट्स आणि बिया. बदाम, अक्रोड, काजू, शेंगदाणे, तीळ, जवस यांमध्येही प्रोटीन भरपूर असते. त्यामुळे चांगल्या आरोग्यासाठी शाकाहारी लोकांनी असे प्रोटीन्सयुक्त पदार्थ जरूर खाल्ले पाहिजेत.